राम राम मंडळी, Ghase Vlog मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आता लगेच आपण चालू, ऑलरेडी भरपूर उशीर झाला आहे. आगरी मेला चालू आहे. आगरी मेला काय आहे तुम्हाला नक्कीच दाखवतो. चला डायरेक्ट तिथं भेटू. अरे बाप, कॅमेरा आला नाही तर चला चला लगेच.
कॉलेजात किती गाणं म्हटलेले आपण माहिती आहे का? तुझा गळा माझा गळा अगदी लहानपणापासून. तुझा गळा माझा गळा गुंफू मोत्यांच्या माळा, ताई गळा माझा गळा गुंफू मोत्यांच्या माळा, कानडा राजा पंढरीचा. माहिती आहे का? कानडा.
श्रीमती विद्याताई म्हात्रे, माहीर प्रतिष्ठान पुणे जिल्हा व सर्व प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सेक्रेटरी, सहसेक्रेटरी व सदस्य यांनी या कार्यक्रमात माजी सभापती पिंपरी चिंचवड यांचा पण इथं जाहीर सत्कार. आपल्याला सत्काराला दाद द्यायचे आणि आपल्याला 300 नाही तर 3000 टाळ्यांचा कोटा पूर्ण करायचा आहे.
फक्त त्यांचं नाव जरी घेतलं तरी दरारा असणाऱ्या आणि आमच्या भावी आमदार या व्यासपीठावर आहेत सीमाताई सावळे यांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर समाज बांधवांनी अतिशय म्हणजे घाटाच्या खाली या सगळ्यांची गावं आमची घाटाच्या खाली आहेत. खोपोली असेल, उरण असेल, सगळेच म्हणजे कर्जत, खोपोली सगळे या भागात आमच्या पेण, रायगड, अलिबाग आणि मागच्या ठिकाणी खाली तिन्ही विधानसभेमध्ये खाली तीन आणि वरती तीन लोकसभेसाठी. तर फक्त माझ्या एका या सांगण्यावरनं संजोग भाऊंसाठी जीव तोडून सगळ्यांनी काम केलं. इथं थांबून किती जण तर स्वतःच्या पैशांनी.
संमेलन मला आगरी समाजाचा आवाज खूप नाही भाषेचा. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत गेल्या 15 वर्ष झालं प्रतिनिधित्व करते. संतोषची माझी पहिल्यांदाच भेट झाली आणि कसं का मला माहित नाही, मी त्याचा शब्द नाही काढू शकले, कारण आज यायची माझी अजिबात मानसिकता नव्हती, परंतु त्याचा आग्रह आणि काही गोष्टी अशा असतात की कधी कधी त्या काळानुसार सोडवाव्या लागतात आणि म्हणून आज संतोष ते प्रतिनिधित्व त्या पक्षाचं करत असताना त्या पक्षाची मुहूर्तमेढ जर कुठे रोवली गेली असेल तर ती सगळ्या आगरी कोळी बांधवांनी, कोकणी बांधवांनी रोवली.
युवा सेना अध्यक्ष पिंपरी चिंचवड यांच्या हस्ते आपण इथं करतोय. शेंगदाणे आणि वेफर्स तुमच्यासाठी काय काय आषाढी एकादशी दिवस आहे ना, फराळ आहे ना, फराळ आहे ना. पण तेच शेंगदाणे तेच वेफर्स प्लेटमध्ये आहेत आणि दिवस आहे गटारीला. तुमच्याकडे काय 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 चकना चकनावाले जास्त दिसतात तिथे. दोष त्या वेफरचा आहे का? दोष त्या शेंगदाण्याचा आहे का? दोष संगतीचा आहे ना. म्हणून वर्षातनं एकदा का होईना समाजाच्या संगतीत राहिलं पाहिजे नाही? मग प्रतिष्ठानसाठी एकदा जोरदार टाळ्या. मी जास्त वेळ घेणार नाही.
येणाऱ्या काळामध्ये आपलाही प्रगती होते, आपलाही उत्कर्ष होतो. समाजाच्या लोकांनी एकत्रित का यावं? आता लव्ह मॅरेज वगैरे सगळे निघाले फॅड, आपण ऍक्सेप्ट पण करतो, आपण बघत पण नाही, फक्त बघतो बाबा कोकणातले आहेत का, बाबा घाटावरचे आहेत का, इकडचे आहेत का, तेवढंच. परंतु या समाजामध्ये आल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीचा सुद्धा फायदा होतो ना. कोणाचा मुलगा आहे, कोणाची मुलगी आहे, या चर्चा होतात, अजून आपले नातेसंबंध दृढ होतात. आणि काम करत असताना या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण जरी संख्येने कमी असलो तरी सुद्धा प्रामाणिक आहोत, निष्ठावान आहोत, गद्दारांच्या पाठीमागे गेलेलो नाही. येणाऱ्या काळामध्ये आगरी समाजाचा नगरसेवक झालाच पाहिजे या भावनेतनं जेव्हा आपण या शहरामध्ये लागलेला आहे. आणि संतोष अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे की तो समाजाच्या बाहेर जाऊन त्यांनी खूप मोठं नाव कमावलेलं आहे. त्याच्याकडे आहे किक बॉक्सिंग आहे, त्याच्यामध्ये तो मास्टर आहे, त्याचा हात कुणी पकडू शकत नाही.
श्री रवींद्र खंगाडे साहेब हे आपल्या यथोचित मान सन्मान करत आहोत. आपल्या या समाजातील प्रतिष्ठानचे सेक्रेटरी श्री संतोष म्हात्रे यांच्या सौभाग्यवती सौ नीलमताई संतोष म्हात्रे यांना पिंपरी चिंचवड युवा सेना अध्यक्ष पद पहिल्या आगरी महिलेला मिळालेलं आहे. तर आपला समाजाचा प्रतिनिधी म्हणून इथं पक्ष बघायचा नाही, आपल्या आगरी समाजाचा माणूस जर पुढे जातोय तर त्यांना भरभरून दाद देणं आपल्या समाज बांधवांचं काम आहे. सर्व नवीन सभासदांचा पण आम्ही इथं जाहीर सत्कार करतोय. महिलांना नंतर बोलू, पहिल्यांदा पुरुषांना बोलवतोय. खडका काका या सर्व अजून ज्यांचं मला नाव माहित नाही त्यांनी नाव सांगावं. एकेकानी यायचं, एकेकानी एक एक नवीन सभासदाचा इथं जाहीर सत्कार करायचा आहे आणि तुम्ही इथंच उभं राहायचं आहे. देतो, देतो, देतो. प्रत्येकाला मी माहीत देणार आहे. फक्त सर्व नवीन सभासद ह्या वर्षी इथं आलेले आहेत.
एक तुम्ही लावा, नारळ हात तुम्ही लावा. ट्रॉफी घ्यायची.
या समाजावर फार मोठी जबाबदारी दिली होती, कारण हा समाज सागराशी निगडीत असल्यामुळे, सर्व त्यांचं जीवन सागरावर अवलंबून असल्यामुळे, त्यांची उपजीविका, त्यांचा व्यवसाय सागरावर अवलंबून असल्यामुळे फार मोठी जबाबदारी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये दिलेली आहे. जर आपण शिवाजी महाराजांचा इतिहास जर वाचला आणि पाहिला तर आपल्याला या समाजाबद्दल निश्चितपणे आपल्याला उल्लेख.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, सोनेरी चंदेरी चमचमता चांगला.
क्या बात है.
टाळ्या वाजवा सगळ्यांना, आपल्या मुलांना चॉकलेट ट्रॉफी असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धन्यवाद, धन्यवाद. खाण तशी माती. जसे आपले संतोष म्हात्रे महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय किक बॉक्सिंगचे अध्यक्ष आहेत ते. हा किक बॉक्सिंगचे अध्यक्ष आहेत अख्ख्या महाराष्ट्रात नाही, भारतीय. तर त्यांचं पण कन्या आहे कुमारी शरयू संतोष म्हात्रे. हिने पण किक बॉक्सिंगवर आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये नाव गाजवलेलं आहे, मेडल्स आणलेले आहेत. तर तिचा पण प्रतिष्ठानच्या वतीनं आपण इथं.
मी स्वतः, काकांनी मला सांगितलं, ताई 10ला या. मी रात्री 1:30 वाजता मुंबईवरून आले. माझं कौतुक करत नाहीये, पण 1:30 वाजता मुंबईवरून आले केवळ या कार्यक्रमासाठी. आणि मी शार्प इथे 10:30ला आले आहे. पण आपल्या समाजासाठी आपण जर एक तास काढू शकत नसाल, एक दिवस काढू शकत नसाल, तर आपण आपल्या मुलांना काय आदर्श देणार? आणि ह्या माझ्या वाक्याला मला वाटतं सगळेच जण सहमत असतील. तेव्हा इथून पुढे ह्या दोन हिरे आहेत, हे ह्यांनी जो काय हा रथ तयार केलाय तो पुढे चालवायचं काम तुम्हा यंगस्टर्सच्या हाती आहे. तो असाच पुढे चालवा.
सभासद या ठिकाणी आले याचा आनंद वाटतो. तो सर्वांना माहिती नसेल तर सांगतो, कारण आपलं.
सुद्धा पाटील सरांनी जो काय तुम्हाला सांगितलं, मी एक अशी व्यक्ती आहे की गेल्या 30 वर्षापासून मी डायबिटीज आणि BP patient आहे. मला 2008ला स्वाईन फ्लू पण होऊन गेला, 2021ला मला कोरोना पण होऊन गेला आणि 2022ला मला माउथ कॅन्सर पण झाला. त्यावेळेला माझं वजन 102 किलो होतं आणि आता वजन माझं 74 किलोवर आलं, आता 80 किलोच्या आसपास आहे. पण मी त्याला फेस केलं. आता माझं माउथ कॅन्सर मी 30% ऑपरेशन होऊन जीभ वगैरे कापली गेली, त्याच्यामुळे माझं बोलणं वगैरे थोडं बोबडं झालं. पण असो, काय हरकत नाही, मी त्याला फेस करतो. माझी बॉडी स्कॅनिंग दर 6 महिन्यात होते. माझी बॉडी जंतुनाशक आहे की जेणेकरून माझ्या शरीरात कुठल्याही प्रकारचा जंतू नाही. पण मी सर्व कामामध्ये एन्जॉय करतो, इन्व्हॉल्व होतो, कार्य करतो. खरं म्हणजे
नाश करायचा नाही, या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे. तर सगळ्यांनी संघटित व्हायला पाहिजे. आज आता मी सगळ्यांचा आभार मानतो, सगळे इथे उपस्थित झालात, या समारंभाला तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो.
सुनेत्रा पाटील यांचं गारवा बिर्याणी म्हणून नावाने ब्रँड आहे पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये. तर त्यांनी आपल्याला ना नफा ना तोटा या तत्वावर आगरी प्रतिष्ठानच्या साठी आज ते उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यासाठी पण मनापासून जोरदार टाळ्या झालं पाहिजे. जय हिंद, जय हिंद. आम्ही नाश्ता करून आलो नाही तर आमचा आवाज बघा. माझा इज्जतचा सवाल आहे. तयार आहेत का? जय हिंद.
आई माऊलीचा, माझ्या तीन आईचा. जय हिंद, जय जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
Thank you.